पाच वर्षामध्ये कोणतीही निवडणूक आली की माझ्या नावाची कायम चर्चा होते. तशी चर्चा होणं स्वाभाविक आहे, कारण लोकांना आणि प्रसार माध्यमांनाही मला एखादी उमेदवारी मिळावी असं वाटतं. दोन ते तीन दिवसापूर्वीच पंकजा मुंडे यांनी हे विधान केलं होतं, त्यामुळे त्यांची राज्यसभेत तरी वर्णी लागेल अशी चर्चा होती. तसेच केंद्राकडे राज्यसभेच्या ज्या उमेदवारांची यादी दाखल करण्यात आली होती त्यामध्ये पंकजा मुंडे यांचं नाव होतं. राज्यसभेच्या माध्यमातून पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल असं सांगितलं जात असतानाच नुकताच भाजपकडून महाराष्ट्रातील राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आणि पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांना डावलण्यात आले. दरवेळी मुंडेंना संधी दिली जाईल अशी विधानं येतात. मुंडेंचे समर्थक कार्यकर्ते यांच्या आशा पल्लवित होतात आणि पुन्हा एकदा पंकजांना डावललं जातं. त्यामुळे पंकजांना नेमकी संधी कधी असा सवाल आता सगळीकडूनच केला जातोय. महाराष्ट्रात राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणुका होत आहेत. या निवडणुकीसाठी आतापर्यंत काँग्रेस आणि शिवसेनेचा उमेदवार जाहीर झालाय. त्यानंतर आता भाजपनेही नावं जाहीर केलेत. यामध्ये तीन जणांना तिकीट दिले. यामध्ये नुकताच भाजपमध्ये दाखल झालेले अशोक चव्हाण यांच्यासह भाजपच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी आणि भाजपचे जुने कार्यकर्ते अजित गोपछडे यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजा मुंडेंनी सहा फेब्रुवारीला सागर निवासस्थानी जाऊन देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. राज्यसभेच्या चर्चेदरम्यान ही भेट महत्त्वाची होती असं सांगण्यात आलं होतं. यावर बोलताना फडणवीसांनी सूचक वक्तव्य देखील केलं होतं. पंकजा मुंडे आणि माझी संघटनेच्या विषयानिमित्त नेहमीच भेट होत असते, पण आमच्या भेटीत राज्यसभेच्या बाबत कोणतीही चर्चा झालेली नाही. राज्यसभेत कोण जाणार याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेत असतात. पंकजा मुंडे या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचं की आणखी कोणतं पद द्यायचं हे केंद्रीय नेतृत्व ठरवेल असं फडणवीस म्हणाले होते. आणि नंतर पंकजा मुंडे यांना यावेळी देखील डच्चू मिळाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे पंकजा मुंडेंना हूल देण्यासाठी त्यांचं नाव यादीत टाकलं गेलं होतं का असं देखील विचारलं जातंय. केंद्रीय नेतृत्व मुंडेंवर नाराज, राज्यसभेवर नेमकं कोण जाणार याचा निर्णय पक्षश्रेष्ठींनी घेतल्याचं सांगण्यात येते. केंद्रीय नेतृत्व पंकजा मुंडे यांच्यावर नाराज आहे का आणि त्यामुळेच त्यांना राज्यसभेत डच्चू देण्यात आलाय का असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. याचं कारण म्हणजे पंकजांनी अलीकडे वारंवार बोलून दाखवली जाणारी नाराजी. गेल्या पाच वर्षामध्ये कुठलीही संधी पंकजा मुंडेंना दिली गेली नाही. उलट कारखान्यावरती धाडी आणि त्याचबरोबर कुठलीही मदत मिळत नसल्यानं पंकजा मुंडे यांचे समर्थक नाराज असल्याचं पाहायला मिळालं. पंकजा मुंडे यांनी अनेक वेळा मनातली ही खदखद बोलून दाखवली. ही नाराजी प्रत्येक सभेत, प्रत्येक मेळाव्यात आणि पत्रकार परिषदेत मुंडेंनी बोलून दाखवली. त्यांच्या या वारंवार नाराजीच्या विधानामुळे, वेळोवेळी पक्षाला घरचा आहेर दिल्यामुळे केंद्रीय नेतृत्व पंकजावर नाराज आहे का आणि त्यामुळेच त्यांना डच्चू देण्यात आला का अशी कुजबूज देखील सुरू आहे. आता पंकजा मुंडे काय करणार?
तसं पाहायला गेल्यास गेल्या दीड वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठे बदल पाहायला मिळाले. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी भाजपसोबत हात मिळवणी केली, त्यामुळे नवीन नेते पक्षात आल्यामुळे भाजपमधील जुन्या नेत्यांची गोची झाली आहे अशी देखील चर्चा सुरू असते. परळीमधील मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोघे आमने सामने असायचे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपात ही जागा आता नेमकी कोणाला मिळणार हा सध्याचा मोठा प्रश्न आहे. शिवाय यामुळे देखील आपल्याला मतदारसंघ राहिला नाही असं सूचक वक्तव्य नुकताच पंकजा मुंडे यांनी केलं आणि आता राज्यसभेतून देखील डावललं. त्यामुळे विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि यामध्ये काय समीकरणं होतात आणि त्यामध्ये पंकजा मुंडे यांची भूमिका काय हे पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे काही नवीन पाऊल उचलणार का याकडेही सर्वांचं सध्या लक्ष आहे. अखेर पंकजांना संधी कधी? या अशा गोष्टींमुळे पंकजा मुंडे यांचे समर्थक तसेच पंकजा मुंडे यांना मानणारा वर्ग नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या नाराजीचं कारण ही तसंच आहे, कारण पंकजा मुंडे यांना पराभवानंतर विधान परिषद किंवा राज्यसभेवर पाठवण्यात येईल असं समर्थकांना वाटत होतं. मात्र पंकजा मुंडे यांना कुठलीही संधी मिळालेली नाहीये. त्यामुळे आता पक्ष पंकजा मुंडेंना केव्हा संधी देणार याकडे मुंडे समर्थकांचं तर लक्ष लागलंय, पण जनतेमधून देखील हा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान यावर तुमचं मत काय? अखेर पक्ष पंकजा मुंडेंना कधी संधी देईल? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.